जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला, जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन चोवीस जानेवारी नामसाधन नामसाधन कसे करावे नाम कसे करावे एखाद्या दगडावर पुष्कळ पाणी एकदम ओतले तर तो दगड नुसता भिजेल आणि पाणी निघून जाऊन कोरडा होईल पण तेच पाणी थेंब थेम असे एकाच ठिकाणी आणि अखंड पडत राहिले तर त्या दगडाला भोग पडेल आणि काही दिवसांनी दगड फुटूनही जाईल त्याप्रमाणे केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्यनेमाने ठराविक वेळी आणि शक्यतर ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले तर ते जास्त परिणामकारक होते जात्याला दोन पेठी असतात त्यातले एक स्थिर राहून दुसरे फिरत राहिले तर दळण दळले जाऊन पीठ बाहेर पडते पण जर दोन्ही पेठी फिरत राहिली तर दळण दळले न जाता फुकट श्रम मात्र होतात माणसाचे शरीर आणि मन अशी दोन पेठी आहेत त्यातले मन हे स्थिर आहे आणि देह हे फिरणारे पेठे आहे मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात प्रारब्धाचा संबंध देहापर्यंतच असतो प्रारब्धरूपी खुंटा देहरूपी पेठ्यात बसून तो त्याला फिरवतो आणि मनरूपी पेठे स्थिर असते देह प्रारब्धावर सोडावा आणि मन भगवंताच्या स्मरणात स्थिर ठेवावे याहून नामाचे साधन दुसरे काय हे साधन अमक्यालाच साधेल असे नाही ते कोणालाही साधेल गरीबाला गरिबीचे दुःख होते म्हणून साधत नाही तर श्रीमंताला पैशाचा अभिमान आणि लोभ असतो म्हणून साधत नाही विद्वानाला विद्येचा अभिमान होतो म्हणून साधत नाही तर अडाण्याला काय करावे हे समजत नाही म्हणून साधत नाही साशंक वृत्तीने कितीही साधन केले कितीही नामस्मरण केले तरी कधी समाधान होणार नाही धर्माचे आचरण शास्त्रशुद्ध वर्तन शुद्धांतकरण आणि भगवंताचे स्मरण इतक्या गोष्टी असतील तरच साधक शेवटपर्यंत पोहोचेल आणि शेवटपर्यंत तो पोहोचला तरच फायदा घरी पोहोचल्यावर पत्र लिहा असे म्हणतात याचा अर्थ हाच आहे प्रपंच करीत असताना वाईट विचार मनात येतात त्याचप्रमाणे परमार्थ करीत असतानाही वाईट विचार आले म्हणून घाबरण्याचे कारण नाही ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंताचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही दृढ विश्वासाने नाम चालू ठेवावे जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तिथेच समाधानाची प्राप्ती होते भगवंता मी तुझा आहे असे रात्रंदिवस म्हणत गेल्याने भगवंत प्रकट होत जाईल आणि भगवंत जितका प्रकट होत जाईल तितके मीपणाचे दडपण आपोआप कमी होत जाईल आजचे बोधवचन प्रारब्धाची व ग्रहांची गती देहापर्यंतच आहे मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हा चि सुबोध गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामा तरंगुनी व्यवहारी सर्वभोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे हाची सुबोध चिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे शुद्धा सावे कपटाचरणा कधी न वशवावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम मी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोधगुरूंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करीन मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीतिधर्म पाळावा हाची सुबोधगुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा दाताराम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पन जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोधगुरूंचा मारा वा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची भंगावे भंगावेना कदा समाधान प्रेमात रामरमतो तो प्रेमाला मूलना जगा हाची सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची